प्रश्न पहिला, भारतातील सर्वात पवित्र नदी म्हणून कोणत्या नदीला ओळखलं जातं? पर्याय आहे ए गंगा, बी तापी, सी कावेरी, डी गोदावरी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए गंगा. प्रश्न दुसरा, दुधात कोणता पदार्थ घालून प्यायल्याने मेंदू चांगले कार्य करते? पर्याय आहे ए केळ, बी अंडी, सी बदाम, डी सौंफ. तर बरोबर उत्तर आहे पर्याय डी सौंफ. प्रश्न तिसरा, अशी कोणती भाजी आहे जी अनेक महिने नासत नाही? पर्याय आहे ए टॅमॅटो, बी बटाटा, सी कारले, डी कोहळं. तर बरोबर उत्तर आहे पर्याय डी कोहळा. प्रश्न चौथा, रेबीज हा आजार कोणत्या प्राण्याच्या चाव्यामुळे होतो? पर्याय आहे ए कुत्रा, बी माशी, सी मांजर, डी पाल. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए कुत्रा. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणत्या प्राण्यापासून ऊन मिळते? पर्याय आहे ए गाय, बी बकरी, सी ससा, डी मेंढी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी मेंढी. प्रश्न सहावा, बॉम्ब तयार करताना कोणत्या सुकामेव्याचा उपयोग होतो? पर्याय आहे ए काजू, बी बदाम, सी केळी, डी डाळिंब. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी बदाम. प्रश्न सातवा, कोणता पक्षी असा आहे ज्याला पंख नसतात? पर्याय आहे ए कोकिळा, बी पोपट, सी मोर, डी पेंग्विन. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी पेंग्विन. प्रश्न आठवा, माणसापाठोपाठ सर्वात बुद्धिमान प्राणी कोणता मानला जातो? पर्याय आहे ए डॉल्फिन, बी कुत्रा, सी चिंपांझी, डी शार्क मासा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए डॉल्फिन. प्रश्न नववा, कोणता प्राणी डोळे बंद असतानाही बघू शकतो? पर्याय आहे ए कासव, बी माशी, सी गिरगिट, डी वटवाघूळ.
त्याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी गिरगिट. प्रश्न दहावा, विराट कोहलीचा जन्म कोणत्या शहरात झाला? पर्याय आहे ए गुजरात, बी आग्रा, सी दिल्ली, डी बिहार. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी दिल्ली. प्रश्न 11वा, माणसाच्या शरीरातील कोणता भाग अग्नीमध्ये जळत नाही? पर्याय आहे ए नख, बी दात, सी केस, डी मूत्रपिंड. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत.